1 आणि 2 वाले गाड्या आतणा. 1 आणि 2चे बैलगाडी मला गाड्या आती द्या. 1 आणि 2 वाले.
पहिली गाडी मैदानात आली. हॅलो, नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांची पहिली गाडी मैदानात आली.
साऊंडवाले काय होते बघा हो. पलीकडच्या माईक चालू करा.
कृपया बैलगाडी मालक गाडी मागे जे काट्या घेऊन चालले त्यांनी काट्या एका साईडला घ्या. नियम घालून दिले त्या नियमाचं सगळ्यांनी पालन करायचं आहे. आपला खेळ आणि आपली परंपरा या ठिकाणी आपण जोपासायचं आहे. उद्या एक मध्ये आज बारक्या गाडी येणार आहे का? आणि 200 बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्यायच्या आहेत.
राहिलेले बैलगाडी मालक गाड्या तणा. 2 वाले गाड्या झुपायला घ्या. आणि चिट्ट्या झालेत का बघा माग.
आणि राहिलेले सर्व बैलगाडी मालक गाड्या नोंद करून घ्या. 4 वाजता आपल्याला फायनल घ्यायचं आहे, त्यामुळे थांबू नका, पटपट गाड्या नोंद करून घ्या. 2 वाले गाव जाधव जायगाव 2 कुमारी अनुजय 3 शेवाळे हडपसर आणि 5ला पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81. हा या मैदानातला गट क्रमांक 2 आहे. इकडे दुसरी गाडी मैदानात आली. मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूरकरांची गाडी मैदानात आली. पहिल्या गटामध्ये 2 गाड्या डोळ्याचं पारणं फिटेल अशा 2 गाड्या धावण्यासाठी खालती गेल्या. इकडे 1-2 नंबर तासावरती बकासूर आणि सुंदर पळा गेला, तिकडे हरण्या आणि लक्षा पळा निघाला. ए बाळा, काट्या कशाला हातात घेतले तू?
हे अमरापूरकर, हे पोका देणार, हे.